कवटे तालुका वाई येथील बगाड मोठ्या उत्साहात संपन्न झाले सालाबाप्रमाणे यावर्षी ही कवटे तालुका वाई या ऐतिहासिक अशा क्रांतीवीराच्या भूमीत भैरवनाथ बगाड यात्रा ही शेकडो वर्षापूर्वीची परंपरा आपण पाहत आलो आहोत आणि ती साऱ्या महाराष्ट्राला परिचित आहे शेतकऱ्यांचा उत्सव शेतकऱ्यांचा सण शेतकऱ्यांचा मित्र खिलार बैल त्या बैलाच्या साथीने भैरवनाथाचे बगाड हे कवटे गावातून कवटे गावाजवळच्याच असलेल्या विठ्ठलवाडी येथे मुकाई देवी मंदिराच्या जात असते हा बगाडाच्या निमित्त होणारा उत्सव हा गावाच्या एकीचा हजारो वर्षाच्या परंपरेचा गावच्या ऐक्याचा नव प्रतीक असलेला हा उत्सव आहे या नाथांच्या गाड्याविषयी सांगायचं झालं तर हा का गाडा काही वस्तू पाण्यात जतन केलेल्या तर काही वस्तू नव्याने भर घालून केलेल्या आणि त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे या गाड्यामध्ये कोणत्याही लोखंडी वस्तूचा वापर केलेला नसतो अगदी साधा खेळासुद्धा वापरलेला नसतो अतिशय कमी कालावधीमध्ये हा गाडा पूर्ण बनवण्यात आलेला आहे महत्वाचं म्हणजे या बगाडासाठी शेतकऱ्यांनी फक्त खिलार बैल जपलेले आहेत खिलार बैल जपण्यामागचं मुख्य कारण म्हणजे शेती नव्हे तर शेतकरी जीवाचं रान करून हे खिल्लार बैल जपत असतात म्हणूनच याला बगाडाचं नाद असंही म्हटलं जातं या वर्षी बगाडाचा मान अदल्या रात्री बारा वाजता भैरवनाथाच्या चरणी कौल लावून गुरव समाजाच्या वतीने हा बगाडी निवडला भैरवनाथाच्या चरणी कौल लावून या वर्षीचा बगाडी होण्याचा मान अजय जाधव यांना मिळाला तरुण पिढीचं शेतकरी राजाचं ऐक्याचं धैर्याचं आणि साहसाचं असा हा खेळ आहे जो पूर्वीपासून परंपरेनुसार चालत आलेला आहे आणि ती परंपरा कवठे या गावानं आजपर्यंत जोपासली आहे आज, जो आज कामधंद्यांच्या निमित्ताने मुंबई पुणे असोत किंवा अगदी परदेशातही येथील युवा पिढी असोत परंतु बगाड्याच्या वेळी मात्र सगळी लोक गावामध्ये हजर असतात याचे प्रमुख कारण म्हणजे चालत आलेली शेकडो वर्षापूर्वीची परंपरा टिकवून ठेवून ती पुढच्या पिढीला टिकवण्यासाठी सर्वोतपरी प्रयत्न करणे नमस्कार आज ऐतिहासिक अशा क्रांतीवीरांच्या भूमीत भैरवनाथाच्या बगाड यात्रेप्रसंगी आज आपल्या वृत्तवाहिनीचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो ही ऐतिहासिक अशी शेकडो हजारो वर्षाची बगाड परंपरा की जी परंपरा शेतकऱ्याचा एक उत्सव शेतकऱ्याचा एक सण म्हणून शेतकऱ्याचा मित्र शेतीचा खरा राजा खिलार बैल या बैलांच्या साथीनं ह्या काळ भैरवनाथाचं बगाड या कवठे गावातून कवठे गावातीलच एक भाग असलेला विठ्ठल विठ्ठलवाडी येथील मुकाई देवी मंदिराच्या लगत आता या ठिकाणी पोचलेलं आहे आपल्या प्रतिनिधींच्या मार्फत आज पाहिला असेल की हा जो उत्सव आहे हा एकी गावच्या एकीचा गावच्या समृद्धीच्या आणि ऐक्याचा शेकडो वर्षाच्या हजारो वर्षाच्या परंपरेचा चालत आलेला हा उत्सव आहे तुम्ही या ठिकाणी पाहत असाल हा जो नातांचा गाडा आहे या गाड्याचं एक वैशिष्ट्य असं की थोड्या दिवसात तयार करण्यात आलेला काही वस्तू पूर्वीपासून पाण्यात जतन केलेल्या काही वस्तू नवीन बनवलेल्या विशेष म्हणजे या एकाही या गाड्यामध्ये एकही लोखंडी वस्तूचा वापर कुठल्याही साध्या चूक एखादी या खिरासुद्धा याचा वापर न करता हा गाडा बनवला जातो अत्यंत शेतकऱ्याने अत्यंत कष्टाने अत्यंत या वाढलेल्या महागाईच्या काळातही जपलेले खिलार बैल प्रेमाने निव्वळ या बगाडासाठी जपलेले असतात निव्वळ या शेतीपेक्षा आता यांत्रिकीकरण वाढलेलं जरी असलं तरी बगाडाचा या गावाला पूर्वीपासून असलेला नाद आणि ऐक्य या पुटी हे बैल सगळे जपलेले असतात बैल जरी कमी पडले तर नात्या गोत्यातले मित्रमंडळींचे प्रसंगी लाखो रुपये देऊन मोठमोठाले बैल या ठिकाणी आणले जातात आणि गावची एकी जपली जाते गावचं बगाड जपलं जातं या प्रसंगी उपस्थित यावर्षी बगाड्याचा मान आदल्या दिवशी रात्री बारा वाजता कौल लावून भैरवनाथ चरणी गुरव समाजाच्या वतीनं कौल लावून या ठिकाणी बगाड्या निवडला जातो जे नवस करतात देवाला नवस करून काही मागणं बोललेलं असतं त्यांचा नवस पूर्ण झालेला असतो ते नवशे घरातील वर्तव ऐकले पाळून नवसाला बसतात ज्याला नवस प्राप्त होतं ज्याचा कौल लागतो आता काल रात्री अजय जाधव हे मुंबई पोलीसमधले कर्मचारी आहेत त्यांचा या ठिकाणी कौल लागला आणि त्यांना बागाड्या होण्याचा मान मिळाला थोड्याच वेळामध्ये एक दीड वाजता त्यांना बागाड्या म्हणून या ठिकाणी आणलं जाईल आणि त्यांच्या रुपानं हा काळभैरवनाथाचा गाडा या ठिकाणी इथून कवटेगावच्या भैरनाथ मंदिरापर्यंत घेतलं जाईल तरुण पिढीचं शेतकरी राज्याचं हे एक ऐक्याचं काम आहे एक धैर्याचं काम आहे एक एकीचा खेळ आहे एक साहसाचा ताकदीचा खेळ आहे आणि हा खेळ शेकडो वर्ष हजारो वर्ष चालत आलेला आहे आणि इथून पुढे हजारो वर्ष चालत राहणार आहे ही पिढी किती पुढं झाली प्रगत झाली किती आमच्यातली मुलं परदेशात जरी असली मुंबई पुण्यात जरी असली तरी तो नाद आणि हा खेळ आणि ही गावची एकी जपायला ही पिढी एकत्र येते आणि मी या ठिकाणी विशेष आभार या तरुण पिढीचं मानतो की ह्या तरुण पिढीनं ही गोष्ट पुढं टिकवत नाहीचं ह्या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली ही हा खेळ आणि हा गाडा हा असाच पुढं राहणार सगळ्यांनी बोला काशी धन्यवाद मी राजेंद्र कोंडेबा कोळ कवटेगावचा राहिवाशी असून आमच्या गावची प पहिल्यापासून जे एक पाचशे वर्षा परंपरा ऐतिहासिक परंपरा आहे की ज्या जुन्या पि पिढीतल्या लोकांनी आम्हाला एक ठेवा दिलेला आहे की आमच्या गावात साधारणतः एक अकरा भावकी असून शेनी अकरा भावक्यांचे खुते हे अलग अलग असतात प्रत्येक खोत्याला एक वेगळा मान दिला जातो की एक खोता संपल्यानंतर दुसरा खोता अशा पद्धतीनं असतो ज्या टायमाला गावात वेशीवर जातं त्या वर्षी त्याचा खुता मान त्याला गावात गेल्यानंतर परत पुढल्या वर्षी जे येणाऱ्या बगाडाला पहिल्या वर्षी ही महाराष्ट्रातली प्रसिद्ध यात्रा असून इथे बाहेरून बैल आणली जातात बैलांची खरेदी एक ते दीड लाखापर्यंत केली जाते अतिशय उत्साहानं ऐतिहासिक परंपरा असलेलं हे गाव एकोप्यानं संपूर्ण भागात नावाजलेलं गाव आहे क्रांतीवीरांचं गाव आहे हे संपूर्ण गाव एकजुटीनं एक, एक दिलानं कुणा कसलीही तक्रार न करता गाव एक एकमतानं एक दिलो एक दिलानं गाडा पोचवायचं गावात काम करत असतं